आता ते काही तुम्ही कामं केली तरी पंकजाताई त्याचं क्रेडिट घेताना दिसतात. रोपवे तुम्ही आणला
झालं ते रोपवेच्या बाबतीत झालं, त्यांनी ते पेपरला गिफ्ट म्हणजे वाचलं, मी शांत राहिलो, म्हणलं चला एखाद्या वेळेस झालं. पण हे कालच्या बंधाऱ्यांच्या बाबतीतही झालं ना, म्हणजे बॅरेजच्या बाबतीत दोन पहिले बंधाऱ्याचं रूपांतर बॅरेजमध्ये करायच्या दोन कामामध्ये, म्हणजे निमगाव मायंबा नांदेवली आणि ब्रह्मनाथ येळ्यांच्या बाबतीमध्ये त्या कॅबिनेटमध्ये आहेत, त्यांना माहीत होणारच ना. अहो पंकजाताई कॅबिनेटमध्ये येणाऱ्या विषयाच्या बाबतीत हां मी स्वतः पत्र दिले, ते बी कोणाला, CM साहेबांना, त्याचे माझ्याकडे कॉपीज आहे की कॅबिनेटमध्ये घ्या. त्याच्या अगोदर 2023पासून पत्र देतो, ते जलसंपदा मंत्री होते त्यावेळेस, आणि आता जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब झाले, त्यांच्याकडे बी आम्ही गेलो. ACS साहेब दीपक कपूर साहेब यांच्याकडं अनेक वेळा मी त्यांच्याकडं विनंती करायला गेलो, ते म्हणले ठीक आहे मैं ये लेता हूँ. SLTC आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्यांनी काय केलं, रोपवेच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा बातमी टाकली की पंकजाताईंचं गिफ्ट. मी गप्प बसलो, एक शब्द बोललो नाही. आता काल तर ह्याच्या बाबतीत, कारण त्या कॅबिनेटमध्ये आहे, कॅबिनेटमध्ये असल्यावर विषय पत्रिकेवर विषय आला की समजतो ना मंत्र्याला. अजून त्याची प्रश्न मी आत्ता विचारलं ACS साहेबांना की तुम्हाला त्याची कॉपी बाहेर पडली का किंवा शासन निर्णय बाहेर पडला का, तर ते म्हणले नाही, अजून कॅबिनेट झालेली शासन निर्णय बाहेर पडला नाही. शासन निर्णय बाहेर पडायच्या आधी फक्त तुम्हाला कॅबिनेटमध्ये तुम्ही आहात म्हणून तुम्ही लगेच पेपरला बातम्या पंकजाताईंचं गिफ्ट, तुमचं गिफ्ट आम्हाला नको ना, कशाला हे. आणि छोटे काम आहेत, 22 कोटी त्याच्या खालचे लोक काम आहेत, हे एवढंसं कशाला गिफ्ट घेता तुम्ही? तुम्हाला द्यायचंच होतं गिफ्ट. खरा हा दुधाचा तालुका आहे, जनावरांचा तालुका आहे, पशुसंवर्धन आमच्या इथं आहे, द्यायचं होतं तर तुम्ही एक कॉलेज परळीला घेतलं तर दुसरं इथं द्यायचं ना आष्टीला, ते गिफ्ट मानू आम्ही 500-600 कोटीचं. हां, तुम्ही आमचे 20 आणि 22 कोटीचे ते काय 102 हेक्टर 200-150 हेक्टरचे बॅरेजेस आहेत, ते काय फार मोठे नाही आहेत, फार छोटं काम आहे ते. तुम्ही आम्हाला कायला गिफ्ट देता? ते बी कॅबिनेटमध्ये आलेलं फक्त विषय पत्रिकेवरती नाव वाचलं म्हणून तुम्ही आम्हाला गिफ्ट देऊ नका असं मी त्यांना म्हणलं. पंकजाताई आम्हाला ते गिफ्ट देऊ नका, तुम्हाला गिफ्ट देऊ वाटलं तर मग ते गिफ्ट आम्हाला द्यायचं होतं ना. मी काय परळी तालुक्यावरती अन्याय करा म्हणणार नाही आता, कारण ऑलरेडी शासन निर्णय झाला, कॅबिनेटमध्ये निर्णय झाला, त्यांना स्वतःला लक्षात यायला पाहिजे ना. तुम्ही जिल्ह्याच्या नेता आहेत, आम्ही तुम्हाला नेत्या मानत होतो आत्तापर्यंत, मानलं प्रामाणिकपणे, मग तुम्ही हे कसं काय करता? एवढंशा कामाचं क्रेडिट घ्यायला निघतात का? कुठे निमगाव मायंबा आणि ब्रह्मनाथ येळंब, एवढूशा छोट्या कामाचं तुम्हाला त्याची मला वाटतं व्याप्ती माहीत नसेल, काय नसेल.